सगळे खाली बसून घ्या. कृपया कोणी उभे राहू नका. सर्व पुरुष मंडळ. हा, शिवाजी महाराजाचे पूजा सकल मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या हस्ते झालेला आहे. तरी आता वधूवर इथं जे काय पुतळ्याचं अनावरण पूजा वधूवर करतील. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. जय भवानी, जय भवानी. सगळे खाली बसून घ्या, सगळे खाली बसून घ्या.
वधूवरांना
सकल मराठा योद्धा जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे. तरी सर्वांनी खाली बसून घ्या. ए, ए, खाली बसा, खाली लोक खाली बसा.
संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांचं आगमन आपल्या लाडनांद्रा या गावामध्ये झालेलं आहे. दादा.